बाईचा जन्म माझा गृहीत मी पार ग, इथून तिथून संसाराचा वाहते मी भार ग. जन्माआधी टोचण्या मला बसती पोटामधी ग, मुलगा का मुलगी हा तपास होतो आधी ग. दुनियेत येते कशी बशी जागो जागी आगी ग. दुनियेत येते कशी बशी जागो जागी आगी ग. अनेक अन्याय सोसून मी ठरते दुर्भागी ग. अनेक अन्याय सोसून मी ठरते दुर्भागी ग. असतो माझ्या जिन्याचा एकच एक राम ग, माझ्यावर असत सार लादलेल काम ग. असतो माझ्या जिन्याचा एकच एक राम ग, माझ्यावर असत सार लादलेल काम ग. माझ्यावर असत सार लादलेल काम ग. संसाराच्या भविष्याचा पोटात माझ्या सार ग, माझ दुःख झेलते मी मानत नाही हार ग, मानत नाही हार ग, मानत नाही हार ग.